नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजची सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे झेडपी भरतीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी रिझल्टबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट आपण मेन टॉपिकवरती येऊया आणि संपूर्ण ऑथेंटिक माहिती बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची माहिती अशी की विद्यार्थी म्हणत सर या ठिकाणी उद्या झेडपीचा रिझल्ट जाहीर होणार आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आज तुमचा ठिकाणी रिझल्ट जाहीर होणार का असे विद्यार्थी प्रश्न विचारत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत रिझल्ट या ठिकाणी जाहीर झाले नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की I B P S company सीओनकडे मित्रांनो लवकरच आता काय तर अनुषंगाने मित्रांनो I B P S कंपनीला निर्देश दिले असून लवकरच मित्रांनो कंपनी जिल्हा परिषद प्रशासनाला निकाल पाठवणार असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे आणि निकालाची माहिती पुढील आठवड्यात मित्रांनो येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय तर सर्व जे काही निकाल ते रे रेडी करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो I B P S कंपनीकडून सर्व निकाल या ठिकाणी तयार झालेले आहे. फक्त ते काय केलेलं आहे, प्रत्येक जिल्हा परिषदेला मित्रांनो ठिकाणी वर्ग केलेले आहे, म्हणजेच प्रत्येक जिल्हा परिषदेकडे या ठिकाणी ते पाठवलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे ऑफिशियल निकाल असतील. आता हे निकाल मित्रांनो जिल्हा परिषदेला पाठवले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद काय करेल, त्यांच्या जी ऑफिशियल वेबसाईट असते झेडपीची, जसे की झेडपी मित्रांनो Pune, Z P Nashik, Z P Mumbai असे मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट आहे. त्या ठिकाणी मित्रांनो काय करेल तर ते जिल्हा परिषद मित्रांनो त्यांच्या वेबसाईटवर मित्रांनो तो निकाल या ठिकाणी प्रसिद्ध करेल. म्हणजेच मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी झेडपी नाशिकमध्ये अर्ज केला आहे ते विद्यार्थी झेडपी नाशिकची वेबसाईट चेक करतील, त्या ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळेल. ज्यांनी पुणेमध्ये अर्ज केला आहे ते विद्यार्थी झेडपी पुणेची वेबसाईट बघतील, त्यामध्ये त्यांचा रिझल्ट त्यांना पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी रिझल्ट अपलोड केले जाणार आहे. फक्त विद्यार्थी मित्रांनो हे कधी होणार आहे तर पुढील आठवड्यामध्ये, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुमचं ठिकाणी रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुमच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर होणार आहे. त्याबाबतच मित्रांनो ही अपडेट होती, म्हणून तुम्हाला मी प्रोव्हाइड केली. आज आले मित्रांनो पेपरमध्ये ही बातमी तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो चार ते पाच दिवसामध्ये तुमचा ठिकाणी रिझल्ट लागणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो नेमकं कधी, तर सर्वप्रथम मित्रांनो काय होणार आहे तर तुमची जी मित्रांनो झेडपी पुणे, तर झेडपी पुणेचे मित्रांनो ठिकाणी रिझल्ट अगोदर लागण्याची ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच मित्रांनो काय, सर्वप्रथम एक झेडपी या ठिकाणी मित्रांनो रिझल्ट जाहीर करेल. एका झेडपीने मित्रांनो रिझल्ट प्रसिद्ध केला की लगेच विद्यार्थी मित्रांनो सर्व जे काही जिल्हा परिषद असतील त्या सर्व जिल्हा परिषद त्यांच्या वेबसाईटवर या ठिकाणी रिझल्ट प्रसिद्ध करणार आहेत. फक्त सुरुवात एका झेडपीने ठिकाणी करायची. आता विद्यार्थी मित्रांनो कोण करणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो झेडपी पुणे या ठिकाणी करू शकते अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. झेडपी जर झेडपी पुण्याने जर मित्रांनो रिझल्ट प्रसिद्ध केला तर लगेच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इतर ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळू शकतो. लगेच मित्रांनो इतर ज्या काही जिल्हा परिषद असतील त्याही या ठिकाणी रिझल्ट जाहीर करणार आहे. रिझल्ट या ठिकाणी दिला गेलेला आहे झेडपीला. फक्त मित्रांनो जिल्हा परिषद या ठिकाणी रिझल्ट त्यांच्या वेबसाईटवर या ठिकाणी अपलोड करायचं बाकी आहे. तो रिझल्ट या ठिकाणी प्रसिद्ध झाला की तुम्हाला तुमचा रिझल्ट चेक करता येईल, तुमचा रिझल्ट तुम्हाला पाहता येईल. फक्त विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम पहिली जी काही झेडपी असेल त्यांना ठिकाणी सुरुवात करायची. तर कोण करणार आहे तर पुणे झेडपी ठिकाणी करू शकते अशी मित्रांनो माहिती मिळाली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो कधी तर इथे चार ते पाच दिवसामध्ये मित्रांनो तुमचा ठिकाणी रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो पुणे झेडपीच करेल असं नाही आहे, कोणतीही झेडपी करू शकते, पण ऑथेंटिक माहिती जर तुम्ही बघितलं तर कोणत्याही झेडपीने जरी केले तर विद्यार्थी मित्रांनो फक्त एका झेडपीने सुरुवात करायची, बाकी सर्व जिल्हा परिषद ठिकाणी मित्रांनो त्यांचा रिझल्ट लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. कारण जर एका झेडपीने रिझल्ट जाहीर केला तर इतर जिल्हा परिषदांसुद्धा ठिकाणी मित्रांनो रिझल्ट जाहीर करावा लागतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम पहिल्या झेडपी ठिकाणी सुरुवात करावी लागणार आहे आणि तो रिझल्ट मित्रांनो कधी मिळणार आहे ते चार ते पाच दिवसामध्ये कधी तुमचा रिझल्ट जाहीर केला जाऊ शकतो. तर हीच महत्त्वाची तुम्हाला आजची अपडेट प्रोव्हाइड करायची होती की विद्यार्थी मित्रांनो इथे चार ते पाच दिवस लक्ष ठेवा, तुमचा रिझल्ट देखील तुम्हाला कधी पाहायला मिळू शकतो. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.